Panvel मध्ये महाविद्यालयीन तरुणीवर बलात्कार झालाय. लिफ्टच्या बहाण्यानं गाडीमध्ये बसवून तिच्यावर अत्याचार करण्यात आलाय. बस स्थानकावर सोडतो असं सांगून थेट शेतात नेत तिच्यावर अत्याचार झालेले आहेत. 42 वर्षीय नराधम अमोल पदरथला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीला 18 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या नराधमाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पीडित तरुणीनं 8 दिवसांनंतर प्रकार कुटुंबियांना सांगितला आणि त्यानंतर आरोपीवर गुन्हा दाखल करत त्याला अटक झाली आहे. तर Panvel मध्ये एका मुलीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. लिफ्ट देतो या बहाण्यानं तिला गाडीत बसवलं आणि बस स्थानकावर सोडतो सांगून थेट शेतामध्ये नेत या महाविद्यालयीन तरुणीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. 42 वर्षीय नराधमाला अटक झाली आहे.
Zee 24 Taas.